दरोडेखोर ठेकेदारांच्या पापाला आता वाचा फुटली आहे. भ्रष्टाचार कोणी कितीही दडपण्याचा प्रयत्न केला तरी तो एक ना एक दिवस उघडकीस येतोच. 2010 पासून आम्ही सांगतोय की हे सगळं थांबवा, हे सगळं रोखा. अत्यंत वाईट पद्धतीने तुम्ही दरोडेखोरी करताय, शासनाच्या पैशांची लूट करताय. जव्हार PWD मधून जो काही भ्रष्टाचार झाला तो एवढा भयावह असा होता की संगनमताने केलेली ही दरोडेखोरी होती. आणि म्हणून ज्या ज्या ठेकेदारांनी हे दरोडे घातले त्या सर्व ठेकेदारांसाठी आम्ही गेली 10 वर्ष दरोडेखोर ठेकेदार असा शब्द प्रयोग करतोय. आता खऱ्या अर्थाने हे दरोडे घातले आहेत याच्यावर विधान परिषदेमध्ये शिक्कामोर्तब झालेला आहे. म्हणजे मागच्या विधान परिषदेमध्ये हेच विषय आले होते, विधानसभेमध्ये तेच विषय आले होते. आता मात्र या सगळ्या आरोपांनी टोक गाठलं, त्याचा कडेलोट झाला. म्हणजे अक्षरशः आरोप करणारे प्रवीण दरेकर आणि त्यांच्या आरोपांना उत्तर देणारे रविंद्र चव्हाण हे दोघेही अक्षरशः संतापून बोलत होते. मागच्या भागामध्ये आपण बघितलंय की प्रवीण दरेकर यांनी कशा प्रकारचे आरोप केले होते. आता ह्या आरोपांना उत्तर देताना बांधकाम खात्याचे मंत्री रविंद्र चव्हाण यांनी जिजाऊ कंस्ट्रक्शनवर कोणत्या प्रकारचे आरोप केले ते पाहूया. म्हणजे एकूण त्यांनी 10 आरोप केलेले आहेत. त्यांनी पहिला आरोप असा आहे की वाडा भिवंडी या रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीसाठी शासन भरपूर निधी देतोय, मात्र हा निधी दिल्यानंतर जिजाऊ कंस्ट्रक्शन ही अशी एक कंपनी आहे की ही कंपनी कमी दराने टेंडर घेत आहे. जे रविंद्र चव्हाण म्हणतायत की 10%, 25% अशा कमी दराने ही टेंडर घेतली जातात आणि निकृष्ट दर्जाचं काम करतायत. ज्या खात्याचे मंत्री बोलतायत त्याच खात्याचा हा रस्ता आहे आणि त्याच खात्याचा जो ठेकेदार आहे, जेव्हा मंत्री बोलतात तेव्हा ते ग्राह्य धरावंच लागेल, मान्य करावंच लागेल. ते असा शब्द प्रयोग वापरतात. म्हणजे खरं तर तुम्ही तो व्हिडिओ याच चॅनलवर पहा, याच्या आधी आम्ही तो व्हिडिओ टाकलेला आहे की कशा प्रकारे विधान परिषदेमध्ये खडाजंगी झाली, कशा पद्धतीने प्रश्न विचारले गेले, कशा पद्धतीने आरोप केले गेले. पूर्णतः व्हिडिओ तो तुम्हाला याच चॅनलवर पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये रविंद्र चव्हाण म्हणतायत की निकृष्ट काम करण्याच्या बाबतीमध्ये जिजाऊ कंस्ट्रक्शनचा हात कुणीही धरणार नाही. या संदर्भात सर्व पक्षीय कार्यकर्त्यांच्या तक्रारी आहेत, ठेकेदारांच्या तक्रारी आहेत आणि म्हणून हे सगळे आरोप खरे आहेत. म्हणजे सहसा असं होतंय की विरोधक प्रश्न विचारतात आणि सत्ताधारी हे बाजू घेतात. म्हणजे भ्रष्टाचार झालेला असला, अधिकारी चुकीचा असला तरीही त्या खात्याचा मंत्री हा बाजू घेतोय, प्रश्न टोळायचा प्रयत्न करतोय. मात्र इथे प्रश्न विरोधकांनी विचारलेला नाहीये, प्रश्न सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनीच, म्हणजे गोपीचंद पडळकर आणि प्रवीण दरेकर हे भाजपचे आहेत, ते सत्ताधारी आहेत, त्यांनीच प्रश्न विचारलाय. आणि भाजपचेच जे रविंद्र चव्हाण आहेत, ते सरकारमधले मंत्री आहेत, ते उत्तर देताना आरोप करतायत, ते म्हणतायत की जिजाऊ कंस्ट्रक्शन हे निकृष्ट दर्जाचं काम करतंय. त्यांनी दुसरा आरोप केलाय की जिजाऊ ही कंस्ट्रक्शन कंपनी जरी असली तरी ती एक संघटना चालवते आणि या संघटनेच्या माध्यमातून ती सरकारी अधिकाऱ्यांवर दबाव आणते. कोण बोलतंय? मंत्री बोलतायत. खर तर हे सर्वांनाच माहिती आहे, म्हणजे पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे हे काम चालतं, म्हणजे आधी आंदोलन करायचं मग ठेका घ्यायचा, अशा प्रकारचे आरोप रस्त्यावरची जी आंदोलनं झाली त्या आंदोलकांनी केलेली आहेत. म्हणजे विराज कंपनीच्या विरोधात आधी आंदोलन केलं, मग विराज कंपनीचा ठेका घेतला. जो आता वाडा भिवंडी रस्ता विशेष चर्चेत आहे, तो रस्ता व्हावा म्हणूनही जिजाऊनीच आंदोलन केलं होतं आणि जिजाऊ कंस्ट्रक्शनने ते काम घेतलं. जे खरं तर ते घ्यायला नको पाहिजे होतं आणि घेतलं तर ते काम चांगलं करायला पाहिजे होतं, पण तसं काही झालेलं नाहीये. त्याच्यामुळं देहेरचा प्रकल्प असेल, तिथलं आंदोलन सुरू असेल किंवा इतर अनेक आंदोलन सरकारी पक्षावर, सरकारी अधिकाऱ्यांवर दबाव आणून कशा प्रकारे कामं घेतली जातात, केली जातात, या संदर्भामध्ये विविध राजकीय पक्षांचे आरोप होते. आता मंत्री म्हणतायत की जिजाऊ कंस्ट्रक्शन ही जिजाऊ संघटना ही चालवते आणि त्या संघटनेच्या माध्यमातून सरकारवर दबाव आणला जातो, शासनावर दबाव आणला जातो, सरकारी अधिकारी हे दबावाखाली काम करतात, एक मंत्री बोलतायत. तिसरं त्यांनी एक धक्कादायक प्रकरण बाहेर काढलंय. खरं तर ते विरोधकांनी बाहेर काढायला पाहिजे होतं. जे शरद पवारांचा राष्ट्रवादी गट आहे, काँग्रेस आहे, उबाठा आहे, या लोकांनी हा विषय उचलायला पाहिजे होता. आता ते मंत्री बोलतायत. मंत्री काय बोलतायत की अनेक बेरोजगार हे डुप्लिकेट आहेत, कन्स्ट्रक्शन कंपन्या ह्या डुप्लिकेट आहेत. या संदर्भात 9 ते 10 तक्रारी माझ्याकडे आलेल्या आहेत. डुप्लिकेट बिल देऊन शासनाचे शेकडो कोटी रुपये हे लुबाडले आहेत, ते बुडवलेले आहेत. हा अत्यंत गंभीर आरोप आहे. हे ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांनी जी रजिस्ट्रेशन केलेली आहेत ही डुप्लिकेट आहेत असं मंत्री म्हणतायत. आता याच्यामध्ये किती सत्य आहे हे चौकशी अंती बाहेर येईल, कारण कर्नाटक, युपी आणि बिहार इकडली काही विद्यापीठं आहेत तर ती 2 लाख देऊन इंजिनियरच्या डिग्र्या देतात. ती एकदा डिग्री घेतली की सुशिक्षित बेरोजगारांची नोंदणी होते. पालघर जिल्हा परिषदेमध्ये अशा नोंदण्या झालेल्या आहेत. जव्हार PWD मध्ये अशा प्रकारच्या बोगस कागदपत्रांच्या आधारे सुशिक्षित बेरोजगारांची नोंदणी झालेली आहे आणि त्या सुशिक्षित बेरोजगारांच्या नावावर ही कामं घेतली जातात. खरं तर मागच्या वर्षी आम्ही या संदर्भात तक्रार केलेली आहे की बेरोजगारांना दिलेली कामं मग ती फेडरेशन मार्फत असतील, अधीक्षक अभियंता ठाणे यांच्या मार्फत दिलेली असतील, ही एकदा तपासा. याच्यामध्ये किती बोगस ऑर्डर निघालेले आहेत. ज्या कंपन्या अस्तित्वात नाही आहेत, जे बेरोजगार अस्तित्वात नाही आहेत, त्यांच्या नावाने रजिस्ट्रेशन केली गेलेली आहेत आणि छातीठोकपणे सांगतात की आम्हाला काहीही होणार नाही. त्याच्या मागचं कारण असं असतं की त्या कंस्ट्रक्शन कंपनीवर किंवा त्या सुशिक्षित बेरोजगारावर गुन्हा दाखल होतो आणि तो बेरोजगारच अस्तित्वात नाहीये, मग गुन्हा तुम्ही कोणावर दाखल करणार? मात्र चौकशी जर झाली तर त्याचे धागेदोरे हे जे मेन गुन्हेगार आहेत, मेन ठेकेदार आहेत, त्यांच्या घरादारापर्यंत पोहोचतील. आणि म्हणून जेव्हा बांधकाम मंत्री म्हणतात की आमच्या खात्यामध्ये डुप्लिकेट सुशिक्षित बेरोजगार आहेत, डुप्लिकेट कंस्ट्रक्शन कंपनी आहेत, म्हणजे एका एका ठेकेदाराने वेगवेगळ्या नावाने 5-5 6-6 रजिस्टर कंपन्या केलेल्या आहेत आणि त्यांच्या नावाने म्हणजे त्यांची एक कन्स्ट्रक्शन कंपनी जरी ब्लॅकलिस्ट केली तरी दुसरी कंपनी ही सुरू आहे, ती सुरू राहील. म्हणजे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कंपन्या स्थापन केलेल्या आहेत वेगवेगळ्या लोकांच्या नावावर. आणि हे रविंद्र चव्हाण म्हणतायत की अशा तक्रारी माझ्याकडे आलेल्या आहेत. ज्या अर्थी तक्रारी आलेल्या आहेत, पुढे ते म्हणतायत की त्याच्या आधारे शासनाचे पैसे लुबाडलेले आहेत. शासनाचे पैसे जर बोगस कंपन्या, अगदीच बोगस सुशिक्षित बेरोजगार तयार करून जर असे लुटले गेले असतील तर यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे. ही लोक जेलमध्ये गेलेले पाहिजेत. त्यांचा चौथा आरोप असा आहे की ही जी जिजाऊ कंस्ट्रक्शन कंपनी आहे ही सरकार बदललं की त्या सरकारच्या बरोबर असते. म्हणजे सातत्याने हे जे ठेकेदार आहेत हे सरकारच्या बरोबर असतात आणि सरकार त्यांना पाठीशी घालतंय आणि त्यामुळं सरकार पाठीशी यांना घालत असल्याने त्यांच्यावर कारवाई होत नाही. आणि म्हणून ज्या पक्षाचे सरकार आहे त्या सरकारांनी यांच्यावर दखल घेणं, कारवाई करणं हे गरजेचं आहे, हे सत्तेतलाच मंत्री सांगतोय. हे एक याच्यातला विशेष आहे. त्यांचा पाचवा आरोप आहे तो म्हणजे आम्ही बीड कॅपॅसिटी तपासण्याचा प्रयत्न केला. म्हणजे मागच्या अधिवेशनामध्ये सुनील भुसार आणि शांताराम मोरे यांनी जेव्हा याच भ्रष्टाचारावर प्रश्न विचारले तेव्हा बीड कॅपॅसिटीचा निर्णय घेतला आला. म्हणजे खरं तर एका एका ठेकेदाराकडे 400-400 काम आहेत.
म्हणजे जी नोटीस निघाली त्याच्यामध्ये हे भरतात. म्हणजे 5 लाखाचं काम असलं तरी भरतात आणि 5 कोटीचं असलं तरी भरतात, 500 कोटीचं असलं तरी भरतात. मात्र ती कामं करत नाही आहेत. म्हणजे एक एक काम 10-10 वर्ष केलेलं नाही आणि तरीही नवीन कामं हे लोक घेतायत. म्हणजे खरं तर एक काम पूर्ण केल्यानंतर दुसरं काम त्याला द्यावं अशा प्रकारचा निर्णय शासनाने घ्यायला हवा. मागच्या अधिवेशनामध्ये पहिलं काम पूर्ण झाल्याशिवाय दुसरं काम आम्ही देणार नाही, त्यांची बीड कॅपॅसिटी तपासली जाईल, हे सगळं सांगितलं होतं. मात्र ते कुठे अंमलात आणलं गेलं नाही. त्याच्यामुळे प्रत्येक ठेकेदाराकडे अगदी 10च्या वर काम आहेत. तर 4च्या वर कामं देऊ नये. पहिली ती कामं पूर्ण करा, पूर्ण झाल्याचं सर्टिफिकेट घ्या आणि मग त्यांना नव्याने टेंडर भरण्याची परमिशन द्या. तोपर्यंत त्यांना काम घ्यायला देऊ नका. कारण अनेक अशी उदाहरणं आहेत. हे पालघरचं ट्रामा केअर सेंटर 2018ला याच जिजाऊ कंस्ट्रक्शनने घेतलंय, बिलं काढून झालीत, ते ट्रामा केअर सेंटर अजूनही सुरू झालेलं नाही. म्हणजे पालघर जिल्ह्यात आरोग्य यंत्रणा ही डबघाईला आलेली आहे, ठप्प आहे असं सांगितलं जातं. आणि त्याच वेळेस जवळपास 48 कोटी रुपये खर्च झाल्यानंतरही ट्रामा केअर सेंटर अजूनही मनोरला उभं राहिलेलं नाही आणि त्याची चौकशीही होत नाहीये. खासदार राजेंद्र गावित यांनी पुराव्यानिशी शासनाकडे तक्रारी केलेल्या आहेत, मात्र अद्यापपर्यंत ते ट्रामा केअर सेंटर हे सुरू झालेलं नाहीये. कॉन्ट्रॅक्टर जिजाऊ कंस्ट्रक्शनच आहे, तक्रारदार राजेंद्र गावितच आहेत, खासदार आहेत, सरकारमधले आहेत. आणि म्हणून बीड कॅपॅसिटीचा मुद्दा हा लावून धरला पाहिजे, तो नियम बनवला पाहिजे आणि 4च्या वर कुठल्याही एजन्सीला कामं देऊ नये अशा प्रकारचा नियम हा केला पाहिजे. त्यांचा सहावा आरोप आहे, मागच्या वेळेस पोलिसांनी कारवाई करण्याचा विचार केला होता, मात्र सरकारी पाठबळ मिळाल्याने ही कारवाई होऊ शकलेली नाही. म्हणजे वर्षभरापूर्वी अजित पवार बोलले होते की या ठेकेदाराला मोका लावा, तशा आशयाची आदेश दिले गेले, कारवाई करणार असं सुरू झालं. मात्र सरकारमध्येच काही अशी लोक होती की त्यांनी त्याच्यावर कारवाई करू नये असे आदेश काढले आणि ती कारवाई झाली नव्हती. त्याचा उल्लेख संतापाने रविंद्र चव्हाण यांनी केलेला आहे. आणि म्हणून ही पाठीशी घालणारी लोक कोण आहेत याचीही चौकशी झाली पाहिजे. सातवा त्यांनी आरोप केलाय की समाजातील ही वाईट प्रवृत्ती रोखली पाहिजे. ते असं बोलतात की एकदा तरी ही समाजातील वाईट प्रवृत्ती रोखली पाहिजे. म्हणजे समाजामध्ये ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या वाईट गोष्टी ही लोक करतायत आणि म्हणून ही वाईट प्रवृत्ती रोखली पाहिजे, ह्या प्रवृत्ती वाईट आहेत असाही त्यांनी आरोप केलाय. आठवा आरोप जो आहे तो आहे की खोट्या व चुकीच्या मार्गाने मिळणारा गडगंज पैसा आणि त्या माध्यमातून होणारी चुकीची कामे हा एक मोठा प्रश्न शासनासमोर आहे. म्हणजे खोट्या मार्गाने तुम्हाला पैसा मिळालाय, तुम्ही गडगंज पैसा मिळवलाय, तो चुकीच्या माध्यमाने मिळालाय आणि त्या पैशाच्या जोरावर तुम्ही चुकीची आणि खोटी कामं करतायत असा आरोप रविंद्र चव्हाण करतायत. त्यांचा नववा आरोप आहे, म्हणजे ज्यावेळेस ते प्रवीण दरेकर यांनी प्रश्न विचारणे सांगितलं की नाही तुम्हाला आत्ताच कारवाई करावी लागेल, SIT नेमणूक करावी लागेल, तेव्हा त्यांनी सांगितलं की सार्वजनिक बांधकाम खाते कारवाई का करत नाही असे आमच्यावर आरोप होत आहेत, मात्र आम्हालाही मर्यादा आहेत, आम्ही आमच्या दृष्टीने कारवाई करतोय, काही गोष्टी या फौजदारी स्वरूपाच्या आहेत, गृह खात्याकडे ते जाऊ शकतात आणि म्हणून या सगळ्याची जर चौकशी करायची असेल तर SITची चौकशी करणं गरजेचं आहे आणि मुख्यमंत्र्यांशी मला बोलावं लागेल. ते पुढे म्हणतायत की एखादा ठेकेदार जर चुकीची बिलं देत असेल आणि डिपार्टमेंटमधील अधिकारी ती बिलं पास करत असेल तर ही अधिकाऱ्यांची चेन आहे. ठेकेदार आणि अधिकाऱ्यांचं संगनमत होऊन जेव्हा अशा गोष्टी घडतात तेव्हा त्याची चौकशी करण्यासाठी SITच गरजेची आहे असं रविंद्र चव्हाण हे ठासून म्हणतायत. ते म्हणतायत की या सगळ्या प्रकरणामध्ये अधिकारी सामील आहेत आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाची सखोल जर चौकशी करायची असेल तर SIT गरजेची आहे. याच चॅनलवर गेले काही दिवस आम्ही दरोडेखोर ठेकेदारांपासून अधिकाऱ्यांनी सावध राहावं ही मालिका चालवतो, तर याच्यासाठी चालवली होती आम्ही की याच्यामध्ये मरणारे जे आहेत ना ते अधिकारी आहेत. ज्या ज्या अधिकाऱ्यांनी, म्हणजे फक्त जव्हार PWD नाही आहे, जव्हार PWD आहे, पालघर PWD आहे, ठाणे 1 नंबर आहे, ठाणे 2 नंबर आहे, इथे जी काही कामं केली गेली, म्हणजे त्यांनी अनेक डिपार्टमेंट्स आहेत, त्या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये अशा प्रकारची खोटी बिलं, खोटी कागदपत्र, म्हणजे कुठलाही कागद घ्या तो खोटा आहे. आणि हे आम्ही सांगत नाहीये, आम्ही 10 वर्षापासून सांगत होतो, आत्ता मंत्री सांगतायत की ही सगळी खोटी बिलं, खोटी कागदपत्र ही सादर केलेली आहेत आणि बिलं काढलेली आहेत आणि म्हणून यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे आणि ती करायची असेल तर SITची नेमणूक करणं गरजेचं आहे. आता रविंद्र चव्हाण बोलत असताना हा नववा आरोप होत असताना खडसे बोलले की हे तुम्हालाच अधिकार आहेत, तुम्ही सरकार म्हणून उत्तर देताय. त्यावेळेस रविंद्र चव्हाण यांनी पुन्हा उभे राहून सांगितलंय की या लोकांनी आर्थिक घोटाळे केलेले हे मान्य आहे, मी कागदपत्र मागून घेतलेली आहेत, चौकशी सुरू आहे, व्हिजिलन्स डिपार्टमेंट जे आहे हे नाही ते असं ते बोलले, दुसरं व्हिजिलन्स डिपार्टमेंट म्हणजे आत्ताचं जे व्हिजिलन्स डिपार्टमेंट कोकण विभागामध्ये आहे हे चोर आहे, हे आम्ही ठासून सांगतो, अनेक वेळा शासनाने पत्रव्यवहार केलेला आहे की ह्या व्हिजिलन्स डिपार्टमेंटमध्ये दक्षता व गुण नियंत्रण पथकामध्ये जे अधिकारी आहेत हे चोर आहेत, हे ठेकेदारांना पाठीशी घालतायत. त्यांना दिसतंय भ्रष्टाचार झालाय, पण ते कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही किंवा कारवाईचा अहवाल शासनास पाठवत नाहीये, ते पाठीशी घालतायत. आणि म्हणून रविंद्र चव्हाण म्हणतात की यांच्यामार्फत नाही, मी दुसऱ्या व्हिजिलन्स डिपार्टमेंटमार्फत चौकशी करणार आहे आणि ठेकेदाराला आजच काळ्या यादीत टाकण्याचा मी निर्णय घेतोय. म्हणजे असे एकूण 10 आरोप हे रविंद्र चव्हाण यांनी केलेले आहेत. 10वा आरोप आहे तो आहे की आर्थिक घोटाळे केलेले आहेत आणि त्यासाठी कागदपत्र मागून घेऊन ही कारवाई करणं गरजेचं आहे. आणि तक्रारी खूप आहेत, ते म्हणतात यांच्या विरोधात तक्रारी खूप आहेत. व्हिजिलन्स डिपार्टमेंट हे दुसऱ्या भागातील आम्ही मागून घेतो आणि त्याची चौकशी तर करतोच, मात्र मुख्यमंत्र्यांशी बोलून आपल्याला या संदर्भात SIT नेमावी लागेल, तो आमचा आग्रह आहे. रविंद्र चव्हाण यांनी विधान परिषदेमध्ये केलेले हे 10 आरोप आहेत. खरं तर ते सगळ्यांनीच ऐकलेले आहेत, हजारो लोकांनी हे सगळे व्हिडिओ बघितलेले आहेत. जवळपास ठाणे आणि पालघरसह पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा भ्रष्टाचार कसा झाला, म्हणजे या अधिवेशनामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न जर गाजला असेल तर तो जव्हार पीडब्ल्यूडीच्या भ्रष्टाचाराचा, तो जिजाऊ कंस्ट्रक्शनचा. आणि त्याच्यावर तो गाजला याच्यासाठी की सत्ताधारी प्रश्न विचारतायत आणि सत्ताधारी मंत्री ते मान्य करून SIT चौकशी लावू म्हणून सांगतायत. आता ही SIT चौकशी लागेल कधी, काय कधी हे माहीत नाहीये, पण ज्या अर्थी मंत्री संतापून बोलतात, वैतागून बोलतात, त्यावेळेस त्या शब्दांना धार येते. म्हणजे आतापर्यंत आम्ही हे सगळं मांडत होतो, बोलत होतो, म्हणून अनेक प्रकारचे आमच्या विरोधात कट कारस्थान रचली गेली. शरद पाटील कसा अडकेल, कुठे अडकेल हे शोधलं गेलं, खोटे नाटे आरोप केले गेले, दुसऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून अडकवण्याचा प्रयत्न झाला. शरद पाटील हा छोटा पत्रकार आहे, तुम्ही त्याला कधीही अडकवाल, कधीही जेलमध्ये टाकाल, त्याच्यावर कधीही हल्ला कराल, हे फार सोपं आहे. पण आत्ता रविंद्र चव्हाण म्हणतायत, भाजपचे मंत्री म्हणतायत, आणि रविंद्र चव्हाण हे साधे सुधे मंत्री नाही आहेत, शासनामधले एक प्रमुख मंत्रीपद त्यांच्याकडे आहे आणि ते आरोप करताना ते पालकमंत्री आहेत पालघर जिल्ह्याचे. ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री असे आरोप करतो याचा अर्थ त्यांना सगळा अनुभव आहे, त्यांना सगळी गोष्टीची माहिती आहे, म्हणजे पुराव्याच्या आधारे ते बोलतायत. म्हणजे आधीचे सगळे मंत्री म्हणजे चंद्रकांत पाटील असतील, छगन भुजबळ असतील, अशोक चव्हाण असतील, ही जी सगळी बांधकाम खात्याची मंत्री जे मंडळी जी होती ही सगळी ठेकेदारांच्या खिशामध्ये होती. मात्र रविंद्र चव्हाणांना ठेकेदार खिशात घालू शकले नाहीत आणि म्हणून रविंद्र चव्हाण छातीची 2 बटणं उघडी ठेवून शर्टाची ते जाहीरपणे बोलतायत, संतापून बोलतायत, ते आरोप करतायत. आता माझं आव्हान आहे त्या जिजाऊ कंस्ट्रक्शनच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, जिजाऊ संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना, तुमच्यावर आरोप होत आहेत, तुम्ही जे काही म्हणताय सांगताय ठीक आहे, शरद पटेल चोर आहे, बदमाश आहे, नालायक आहे, सगळं मला मान्य, पण तुमच्यावर जे आरोप झालेले आहेत त्यांना तुम्ही उत्तर द्यायची हिंमत तुमच्यामध्ये आहे? तुम्ही प्रवीण दरेकरांच्या विरोधात एक शब्द काढू शकलात? रवींद्र चव्हाणांनी हे आरोप केलेले आहेत, ते खोटे आहेत, ते दुसरा कोणीही आरोप केले असते तर तुम्ही कोर्टात गेला असतात, आबरूनुकसानीचे दावे टाकले असते, पोलीस स्टेशनला खोट्या नाट्या तक्रारी केल्या असतात, कुठल्या तरी महिला हाताशी धरून कुठले तरी अर्ज केले असते, वाटेल ते प्रकार केले असते. आत्ता जेव्हा एक मंत्री विधानसभेत, विधान परिषदेमध्ये दोन्ही सभागृहामध्ये उत्तर देताना सांगतोय की हे खरं आहे, त्यावेळेस ते खोटं आहे हे सांगण्याची हिंमत दाखवा, की त्याचे पुरावे द्या आणि मग बोला. हे फक्त कमेंट्स करू नका. तुमच्या कमेंट्स हास्यास्पद आहेत, तुमच्यावर आरोप भ्रष्टाचाराचा होतोय आणि तुम्ही सांगताय आमचा नेता हा महान आहे, मोठा समाजसेवक आहे, त्याला काहीही अर्थ नाहीये. तुम्ही शासनाच्या तिजोरीची लूट केले हे जाहीरपणे सांगितलं जात आहे, ती आम्ही लूट केलेली नाही हे तुम्हाला ठामपणे सांगता आलं पाहिजे, तुम्हाला पुरावे देता आले पाहिजेत. जो वाडा भिवंडीचा रस्ता आहे त्या वाडा भिवंडीच्या रस्त्यावर भ्रष्टाचार झाला की नाही एवढंच सांगा. तुम्ही सांगता मुंबई गोवा हायवेवर अपघात झाले तर काय झालं? तुम्ही सांगता त्या रस्त्यावर एवढे अपघात झाले त्याची SIT का नेमली नाही? अहो तिकडे फार तर दुधात पाणी टाकलं असेल, इथे तुम्ही पाण्यामध्ये दूध टाकलंय. इथे 80% खोटी बिलं काढली जातात असं प्रवीण दरेकर म्हणतायत, ते पण विधान परिषदेमध्ये. त्यावेळेस तुम्हाला हे आरोप डिनाय करावे लागतील. एक तर त्यांच्यावर तुम्हाला कोर्टात जावं लागेल, एक तर त्यांच्या विरोधात तुम्हाला पत्रकार परिषदा घ्याव्या लागतील. जे काय करायचं तुम्ही त्यांच्या विरोधात करा, पत्रकारांच्या विरोधात, विरोधकांच्या विरोधात तुम्ही जे काही आता मांडताय, ज्या काही भूमिका तुमच्या मांडतायत त्या भूमिकांना काहीही अर्थ नाही, ते सगळं हास्यास्पद आहे. आणि म्हणून जे रवींद्र चव्हाण यांनी आरोप केलेले आहेत त्या आरोपांना तुम्ही उत्तर देणं हे गरजेचं आहे, ते आवश्यक आहे.